हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमेचं म्हणजे खरं तर मंदिरात किंवा इकडे म्हणजे असं जातात नाही का. तर झालं असं की नेमकीच आज गुरुपौर्णिमेचीच पेरेंट्स मीटिंग ठेवली स्कूलवाल्यांनी. स्कूल तर सुरू आहे, पण 6 क्लास ते 8 क्लासपर्यंत मीटिंग ठेवली होती, पेरेंट्स मीटिंग. ती फर्स्ट मंथची, कारण स्कूल सुरू होऊन एकच महिना झाला होता, तर ती फर्स्ट मंथची पहिलीच मीटिंग होती. ती अटेंड करायला गेलो आणि योगायोग की आज गुरुपौर्णिमा. तर तिथं गेल्यावरती त्यांनी सर्वात आधी मीटिंग चालू करायच्या आधी छान अशी पूजा केली आणि असं छान खूप भारी वाटत होतं. तर ते पूजा वगैरे केली आणि जास्त व्हिडिओ वगैरे घेता नाही आले, स्कूलमध्ये अलाउड नसतं ना म्हणून. आणि नंतर मग त्यांची पूजा म्हणजे जस्ट फोटो घेता घेता मी हा व्हिडिओ घेतला. एवढी छान सुंदर पूजा मांडली होती. नंतर मग तिथं पेरेंट्स मीटिंगचं म्हणजे हे असतं ना की मुलांचे कंप्लेंट्स असतात किंवा ग्रोथ म्हणजे मुलं कसे हुशार आहेत काय हे सांगण्यासाठी बोलवतात. तर आज आहे ना बिलकुल कंप्लेंट्स नव्हत्या आणि एवढं छान कौतुक केलं ना. आर्यनचा फर्स्ट नंबर आला गुड हँडरायटिंगमध्ये, म्हणजे ते दुसऱ्यांनी दुसरीकडून घेतल्या गेल्या स्पर्धा होती, पण त्याच्यामध्ये त्याच्या क्लासमधून त्याचा फर्स्ट नंबर आला. स्कूलमध्ये नाही, क्लासमधून आला, त्याच्या वर्गामध्ये त्याचा पहिला नंबर आला. तर एवढं भारी वाटलं ना त्याचं कौतुक ऐकून. मस्त आज इतका भारी दिवस आणि इतका हॅप्पी हॅप्पी वाटतंय ना. आता तो काही स्कूलमधून आला नाही आहे, पण आल्यावरती मी त्याला खरंच एक कॅडबरी देईल. त्याचं कौतुक मी ऐकले, मला भारी वाटलं त्याच्यासाठी. आणि नंतर मी अशी रेडी होऊन गेले होते. मला आधी तुम्हाला व्यवस्थित दाखवताच आलं नाही, तर मग व्हिडिओ पूर्ण म्हणजे व्यवस्थित नाही दिसत आहे म्हणून स्टँडला लावून टाकला आणि दुसरं काढायला कोणी नसतं ना घरी त्याच्यासाठी. आणि मग काय एवढंच झाल्याच्या नंतर मग घरातलं काम करायला घेतलं आणि ऑलरेडी मी सगळं बाकीचं काम करून गेलेच होते, पण जेवण बनवायचं राहिलं होतं आणि यांना उपवास होता, मग मला खिचडी बनवायची होती. तर म्हटलं आधी चहा बनवून घेते. आता मी आले आणि हे व्हिडिओ काढायचा, तर म्हटलं आता साडी वगैरे मी काय मग चेंज वगैरे करत नाही, असंच घेते थोडासा व्हिडिओ त्याच्यासाठी. नंतर मग आहे ना असं साडी वगैरे म्हणजे ड्रेस वगैरे घालावं लागेल, कारण की असं काही काम पूर्ण होत नाही बाबा माझ्याच्यानी साडीवरती, आणि साडीला डाग वगैरे लागतात, त्याच्यासाठी स्पेशली मी घालतच नाहीच, म्हणजे नेसतच नाही, सॉरी साडी सॉरी. आणि असा होता गुरुपौर्णिमेचा दिवस आजचा. आणि तुमच्या आयुष्यातला गुरु म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कोणी ना कोणी गुरु असतो आणि जवळपास सगळ्यांच्याच आयुष्यातला गुरु म्हणजे आईवडील असतात. तर माझ्याही आयुष्यातील गुरु हे माझ्या आईवडीलच आहे आणि आज मी त्यांच्या पाया पडायला जाणारच आहे. त्यांना छान असं दोघांना एक फूल देणार आहे आणि अशी गुरुपौर्णिमा माझी साजरी होणार आहे. आणि सकाळ सकाळ आर्यनच्या स्कूलमध्ये पण खूप भारी वाटलं. आजचा दिवस खूप माझ्यासाठी भारी आहे. तर चला मग म्हटलं आता केस वगैरे मस्त बांधून घेऊ, कारण की आपल्याला काम करायचं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, शॉर्ट आहे व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला लाईक करून सांगा, म्हणजे लाईक करा सॉरी, आणि कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि आर्यनचं गोड कौतुक झालं ते पण कसं वाटलं ते पण सांगा. बाय.